छुट्टे सिक्कों की राजनीति, सिल्लोड में नामांकन के दौरान अधिकारियों को सिक्के गिनने में करनी पड़ी मशक्कत।
अ, मी शेख शफीक मंगरुळकर. आज मी डोंगरगाव गटाकडून जिल्हा परिषदसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि मला अ, खात्री आहे की डोंगरगाव, मंगरुळ, अन्वी, अ, आसडी हे जे बी गाव असतील ते प्रेमापोटी मला मतदान करतील. मी एक काम करणारा कार्यकर्ता आहे, लढणारा कार्यकर्ता. मग पंचवीस सव्वीस वर्षापासून शरद पवार पक्षाकडून मी अ, पक्ष चालवतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी माजी शहराध्यक्ष राहिलो दहा वर्ष. सध्या मी जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि महाराष्ट्राचा उपाध्यक्ष अल्पसंख्याक विभागाचा. मी माझे सगळे बंधू, आई, ताई, वयोवृद्ध या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी डोंगरगाव सर्कलमधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मित्रांनो, तरुणांनो, मला एक वेळ संधी द्या. हे पहा, हे बाकीचे जे हे फक्त डिजिटल नेते आहेत, हे फक्त पैशाच्या मस्तीवर लढणारे ने- नेते आहेत. मी गरिबीतून कार्य करणार कार्यकर्ता आहे, काम करणारा नेता आहे. मी अर्ध्या रात्री मला फोन करा, सुखात दुःखात, दवाखाना असो, पोलीस स्टेशन असो, कोणतंही काम असो, तहसीलचं काम असो, एस डी एमचं काम असो, कोणत्याही कामासाठी किंवा जिल्हा कलेक्टरचं काम असो, मी कोणतंही काम जे आहे तर अर्ध्या रात्री, दिवसा कधी मला फोन करा, मी करतोय. सगळ्यांना माहीत आहे, मी सगळ्यांचा परिचित आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो हात जोडून की उद्यापासून प्रचार सुरू होणार आहे आणि सगळ्यांनी मला तुतारी या चिन्हावर मला मतदान करा, मला जिल्हा परिषदमध्ये निवडून द्या. मला स्वर्गीय माणिकराव दादा पालोदकर साहेबांचा भरपूर आशीर्वाद आहे. त्यांनी मला पंचवीस वर्ष अगोदर जेव्हा मी राष्ट्रवादी एकोणीसशे नव्याण्णवला स्थापना झाली तेव्हापासून मी साहेबांचा, पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे आणि स्वर्गीय माणिकराव पालोदकरांचा कार्यकर्ता आहे. त्यांनी मला वचन दिलेलं होतं की तू केव्हाही पालोद सर्कलमध्ये इथं तुला कधी वेळ पडली ग्रामीणमध्ये उभे राहण्याची तर माझा आशीर्वाद, माझ्या पूर्ण खा म्हणजे परिवारांचा आशीर्वाद, पूर्ण लोकांचा आशीर्वाद हे तुझ्या सोबत राहील. म्हणून मी त्यांच्या आशीर्वादाने आज अल्लाह ईश्वरचरणी साक्ष करून मी आज इथं उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. तरी सर्वांनी मला अ, मदत करून मला विजय करावं, माझ्यासाठी सगळ्यांनी मतदारसंघात फिरावं अशी मी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
मोहतरम नाज़रीन, स्वागत है आपका Chalval Maharashtrachi न्यूज़ में. छुट्टे सिक्कों की राजनीति, सिल्लोड में नामांकन के दौरान अधिकारियों को सिक्के गिनने में करनी पड़ी मशक्कत. खबर तफसील से. सिल्लोड तालुके सिल्लोड के डोंगरगांव जिला परिषद क्षेत्र से राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद पवार गुट के उम्मीदवार शेख शफीक ने बुधवार को अपना नामांकन पत्र दाखिल किया. हालांकि उनकी उम्मीदवारी से ज्यादा चर्चा का विषय ये रहा कि उन्होंने जमानत राशि एक बेहद अनोखे तरीके से जमा की. शेख शफीक ने एक हजार रुपए की जमानत राशि पचास पैसे, एक रुपया और दो रुपए के सिक्कों के रूप में जमा कराई. सिक्कों की संख्या इतनी अधिक थी कि उन्हें गिनने के लिए चार लोगों को लगना पड़ा. छुट्टे सिक्कों की गिनती में चुनावी कर्मचारियों को काफी परेशानी का सामना करना पड़ा और ये काम अधिकारियों के लिए काफी समय लेने वाला साबित हुआ. कार्यालय में मौजूद लोगों ने इस दृश्य को दिलचस्पी और हंसी के साथ देखा. सिक्कों की आवाज और गिनती के शोर से कुछ समय के लिए पूरा कार्यालय आकर्षण का केंद्र बना रहा. यह अनोखी घटना राजनीतिक गलियारों और आम जनता के बीच चर्चा का विषय बन गई है. कुछ लोग इसे व्यवस्था पर तंज मान रहे हैं तो कुछ इसे केवल अलग अंदाज में ध्यान आकर्षित करने की कोशिश बता रहे हैं. बहरहाल सिल्लोड की राजनीति में ये नामांकन एक यादगार घटना बन गया है.